चीड काय माहितीये का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला, आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता 2-3 दिवस झाले काढला येतो, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुष्की आली की त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावंच लागली. बरं, परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची, एक दिवसाची परवानगी असते का राव कुठं? म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उसळली की devendra Fadanvis जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठा संपवायचं बघतोय. मराठ्यांच्या लक्षात आलं नो परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाची देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांचे. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही. मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमले 5,000पेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले 5,000 लोकच बसा तर आमचे खानदानी अवलादे 5च बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसतो. तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही. म्हणून तुमच्या जीवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळा कधी उपाशी राहू दिले नाही. जर आंदोलन लांबलंच तर पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडे बी रेल्वे आहे. रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना मला टाका. 2 टाइम आम्ही खातो, 2 टाइम रिटून झोपतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलालच टाकेल शब्द आहे आपला.
आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखीन ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे आहेत बरं का. हा, हे मीडियावाले कसा कस दाखवतील. आणि आता हे काय गेलं, त्याची झोप उडाली. आणि त्याचे जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं. आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावतून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मोवळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय महिले चलतीये, हे फक्त मी गप बस म्हणतो म्हणून गप बसतेत, नाही तर हे जर करायला लागले तर राज्याची आग सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याचे आवाज म्हणजे तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं. धन्यवाद.
त्यामुळे माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय? म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत. मुळामध्ये ही जी सगळी आंदोलनं होती त्या लोकांना हे लक्षात आलं की EWS आल्यानंतर त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी त्या त्या ठिकाणी सुटलेला आहे. आपल्याकडे कदाचित ती EWS ची मानसिकता तयार झाली नाही आणि त्याच्यामुळे काही प्रश्न कॉम्प्लिकेटेड आहेत. पण आता आपण तोही प्रश्न सोडवलेला, आपण आरक्षण दिलेलंच आहे आणि कोर्टात अजूनही ते टिकलं.